लागत नाही. शरीरात घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची आठ लक्षणे. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजेच एनर्जी नसल्यासारखं, गळून गेल्यासारखं वाटतं. मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावं असं वाटतं. घरातील साहित्य सतत तुटतं फुटतं. T V, fridge, washing machine, mixer अशी इलेक्ट्रॉनिक साधनं वारंवार खराब होतात. घरातल्या व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषधोपचार घेऊन सुद्धा लवकर बरं होत नाही. विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढं जाऊन याचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होतं. काम शेवटच्या टप्प्यात अटकतं किंवा होता होता राहून जातं. एखादी चालून आलेली चांगली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून निसटते. सतत वाईट स्वप्न पडतात. घरात कुणीतरी असल्याचा भास होतो. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसं ओळखावं? एक काचेचा ग्लास घ्या. त्यात पिण्याचं पाणी भरा. थोडंसं गंगाजल मिसळा. मुठभर गुलाबाच्या पाकळ्या या पाण्यात टाका. हा ग्लास घरात एखाद्या कोपऱ्यात लपून ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडं निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी किंवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकीच निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे. पाण्याचा रंग न बदलल्यास घरात निगेटिव्ह एनर्जी नाही. जे काही घडतंय त्याची कारणं वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे काही उपाय. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडं मीठ टाकून पोछा मारा. खडं मीठ म्हणजे मोठं मीठ. गुरुवारी हा उपाय करू नका. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत होत असलेल्या व्यक्तींची लाल मिरची, मोहरीचे दाणे आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या हातात एकत्रित घेऊन तीन वेळा वारा. किचनमध्ये लाल कपड्यात सव्वा किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची पुरचुंडी बाहेरील व्यक्तीला दिसणार नाही अशा ठिकाणी किचनमध्ये ठेवा. प्रत्येक महिन्याला जुनं मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुनं मीठ वाहत्या पाण्यात किंवा नाल्यामध्ये टाकून द्या. फ्लॅटमध्ये राहणाऱ्यांनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करावं. दररोज सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा. घरात हनुमान चालीसा ऐका. अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ दोन्ही बाजूंना दिवे प्रज्वलित करा. ओम नमो नारायणा.